नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. भारतीय लोकशाही गणराज्यात प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा मूलभूत हक्क बहाल करण्यात आला आहे. त्यामुळं लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी आपला मतदानाचा अमूल्य हक्क अवश्य बजवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं. जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमास महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, गटविकास अधिकारी दीपा बापट आदींसह अन्य अधिकारी, कर्मचारी, पत्रकार यावेळी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी यांनी उपस्थितांना मतदान दिनाची शपथ दिली. जिल्हाधिकारी यांनी आपल्या भाषणामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील सुजाण मतदारांनी उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा हक्क बजावला याबद्दल आभार मानले. या निवडणुका अतिशय पारदर्शक पद्धतीनं आणि शांततेत पार पडल्याचं सांगून त्यांनी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत माहिती दिली. हे यंत्र कुठल्याही प्रकारे हॅक करता येत नाही. तसंच या यंत्रासोबत असणाऱ्या व्ही व्ही पॅटमुळं मतदारांना आपण कोणाला मतदान केलं हे चिठ्ठीवरून दिसतं. त्यामुळे मतदान यंत्राबाबत कुठलीही शंका बाळगू नये असं स्पष्ट करून मतदारांनी भविष्यात होणाऱ्या सर्व सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आपला मतदानाचा अमूल्य हक्क अवश्य बजवावा असं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी एकही मत किती महत्त्वपूर्ण असतं हे एका प्रसंगाचा दाखला देऊन स्पष्ट केलं. या कार्यक्रमात प्रास्ताविकात विधाते यांनी राष्ट्रीय मतदार दिनाबाबत सविस्तर माहिती दिली, तर आभार उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी मानले. मतदान दिनाच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी पारितोषिकाचं वितरण करण्यात आलं.
राष्ट्रीय मतदार दिवसाचं औचित्य साधून आकाशवाणी परभणी केंद्र या ठिकाणी अधिकारी, कर्मचारी आणि निवेदकांनी राष्ट्रीय मतदान दिवसाची शपथ घेतली. यावेळी सहाय्यक अभियंता L V Patrekar, G D Rijgud, कार्यक्रम विभाग प्रमुख मोहित कोहाड, लेखाकार सी व्ही कर्णेवार, सोपान माघाडे तसेच भास्कर थोरात, विक्रम इंदुरकर, शिवकुमार स्वामी, दिलीप वाकळे, शीतल निमजे, सुषमा कुलकर्णी, अपर्णा पारवेकर, वंदना सरपाते, वैशाली जोशी आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.